लवकरच आषाढ संपून श्रावण मासाला सुरुवात होणार आहे. तर या श्रावण मासात प्रत्येक सोमवारी काही ठिकाणी अगदी महिनाभर जरी म्हणाल तरी सात्विक आहार केला जातो, म्हणजे कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बिना कांदा लसूण किंवा कांदा लसूण विरहित आज आपण असे एक वाटण तयार करणार आहोत. एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. संपूर्ण श्रावणात तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. सगळ्या प्रकारच्या कडधान्याच्या सुक्या रस्सा भाज्या असतील किंवा डब्यासाठी सुक्या भाज्या असतील, मसाले भात असेल, कांदा लसूण विरहित मिसळ खावीशी वाटली तर मिसळ सुद्धा तयार करू शकता. मग आहे की नाही कामाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचं हे बिना कांदा लसूण वाटण तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक 4 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात छान गाभेदार लाल भडक देशी टोमॅटो घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जे कोणते टोमॅटो उपलब्ध असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. पाव किलो प्रमाणात घेतलेला आहे तर त्यानुसार आपण इथे वाटण तयार करणार आहोत. सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घेतले, टोमॅटो 2 तुकड्यांमध्ये करून देठाचा भाग काढून टाकलाय आणि रफली किंवा छोटे छोटे तुकडे आपण याचे करून घेतलेले आहे. असे टोमॅटोचे तुकडे पाव किलो घेतलेले आहे. दुसरीकडे 3 वाट्यांमध्ये 3 वेगवेगळे जिन्नस आपण रात्रभर भिजत ठेवलेली आहे, ज्यामध्ये 10 काजू घेतलेले आहेत. एका बाजूला इथे आपण 2 चमचे मगज बी घेतलेला आहे, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण चमचाभर पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस ते सुद्धा या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. तिन्ही जिन्नस 3 वेगवेगळ्या वाटीत रात्रभर आपण भिजत ठेवलेलं आहे. जर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर सकाळी तुम्ही भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल, किंवा भिजवायचं राहून गेलं तर गरम पाण्यामध्ये अगदी एका तासामध्ये हे छान फुलून तयार होतील. आता यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकलेलं आहे. आता दुसरीकडे इथे आपण काही खडा मसाला घेतलेला आहे, ज्यामध्ये एक तमालपत्र, 10 काळी मिरी, 10 लवंग, एक लहान चक्रीफूल, एक मसाला वेलची, 5-6 इथे आपण हिरव्या वेलच्या आणि 2 इंच दालचिनीचे तुकडे घेतलेत. सोबतच चमचाभर धने आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलंय. मूठभर देठांसहित कोथिंबीर आणि 2 ते 3 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. ही सगळी जिन्नस आपण अशी काढून ठेवलेली आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवायची आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला एक पळीभर किंवा चमचाने एक 5-6 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये धने आणि जिरे घालणार आहोत. सोबतच जे काही खडे मसाले घेतलेले होते ते सुद्धा घातलेले आहे. खडा मसाला तुमच्याकडे जर नसेल तर पुढे काय करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी मंद आचेवर साधारणतः काही सेकंद हे सगळे सुके मसाले आपण छान भाजून घेतले. आता यामध्ये भिजवून निथळून घेतलेलं काजू, मगजबी आणि तीळ, खसखस आपण घालणार आहोत. लक्षात असू द्या, यामध्ये पाण्याचा अंश नसावा इतकी आपल्याला काळजी घ्यायची. सगळं घातलेलं आहे आणि हे सुद्धा मध्यम आचेवर साधारणतः 2 मिनिटं परतून घेतलं आहे. मोठा थोडा गॅस केला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे यातला ओला सुरलेला जो ओलसर किंवा मॉइश्चरपणा आहे कमी होतो.
आता हे भाजून घेणं तितकं जास्त गरजेचं आहे, कारण यामुळे मसाला खराब होऊ शकतो. तर त्यासाठी एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर आपण यातलं सगळं पाणी सुकेपर्यंत चांगलं परतून घेतलं आहे. थोडंसं कोरडं झालं की यामध्ये चमचाभर आपण इथे कसुरी मेथी घालणार आहोत. कसुरी मेथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल, पण यामुळे तुमच्या वाटणाला किंवा भाज्यांना चव अगदी छान येते. असेल तर जरूर घाला. कसुरी मेथीसुद्धा काही सेकंद आपण थोडीशी परतून घेणार आहोत. ही जिन्नस भाजत असताना खूप जास्त रंग बदलायचा नाही किंवा खूप जास्त करपवायचं नाही. चांगलं खरपूस झालं, सुगंध यायला लागला की बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. सोबतच टोमॅटो लवकर नरम व्हावा किंवा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं हे मीठ, त्यासाठी अर्धा चमचा टोमॅटोवरच आपण मीठ घातलेलं आहे. टोमॅटो आणि तेल थोडं जास्त घालायचं आहे, कारण हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणून तेल आणि मीठ थोडं जास्त घालायचं आहे. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आल्याचे तुकडे घालणार आहोत. आलं तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये अजिबात नेहमी घालायचं नाही, नाहीतर त्याचा फ्लेवर कमी होतो. वरून घातलं की चवीला अगदी छान तुमचं वाटण आणि भाज्या तयार होतात. आता मीठ घालून परतून घेतल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता मिठाला असं छान पाणी सुटतं. असं पाणी सुटलं की झाकण लावायचं आहे आणि याच पाण्यामध्ये आपण मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं याला चांगलं वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे ही सगळी जिन्नस चांगली शिजली गेली तर वाटण तुमचं अजिबात खराब होणार नाही. अगदी मौसूद छान मेणाप्रमाणे हे मस्त शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. टोमॅटोचा अगदी गाळ झालेला आहे आणि बाकीची जिन्नससुद्धा छान मौसूद पडल्यासारखी दिसत असतील. असं चांगलं शिजवून घेणं गरजेचं आहे. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर मूठभर देठासहित कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरेला तसं फार जास्त शिजवायची गरज लागत नाही, फक्त थोडंसं परतून घ्यायचं. हे जिन्नस गरम असल्यामुळे यामध्येच आपण एक 2 मिनटं परतून घेतलेले आहे. अशी खरपूस जिन्नस भाजून झालेली आहे. संपूर्ण थंड झाली की आपण स्वच्छ आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांचे वाटण वगैरे असं केल्यानंतर पटकन खराब होतात. त्याचं कारण काय, एक तर खरपूस भाजून घेत नाही, मसाले थंड करून घेत नाही. थंड करून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आता यामध्येच 2 चमचे आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. यामध्ये असं वाटणामध्ये घातलं की यामध्ये चांगली मुरली जाते आणि तुमच्या भाज्यांना रंग अगदी छान येतो. आता ही सगळी जिन्नस एकदा मिक्सरला आपण छान फिरवून घेतली आहे. जर अशीच वाटली जात नसेल तर थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. हवं असेल तर असंच वाटण तुम्ही एक 10-12 दिवसासाठी डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. केव्हाही तुम्हाला भाज्या, रस्सा भाज्या करायच्या असतील, थोडं रूम टेम्परेचर करायचं आणि नंतर भाज्या तयार करू शकता. सध्या आहे पावसाळी दिवस आणि या पावसाळ्या दिवसांमध्ये वाटण खराब होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आणखीन एक छोटीशी कृती करणार आहोत. तर त्यासाठी पॅन पुन्हा गरम करून घेतलेला आहे, पळीभर तेल घातलेलं आहे. तेल अगदी हलकंसं कोमट झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण हिंगपूड घेतलेली आहे. एक तर तुमच्या भाज्यांना चव छान येते, वेगळं हिंगपूड भाजीला वापरावं लागत नाही. शिवाय हिंगसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आपण साठवणीच्या मसाल्यांमध्ये हिंग खडा किंवा हिंग पावडर घालत असतो, तरी मसाला आपला टिकायला मदत होते. त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग छान फुललं की तयार सगळं वाटण घातलेलं आहे. अगदी हाताने छान पुसून आपण यामध्ये घातलेलं आहे. आता या तेलामध्ये साधारणतः मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनटं याला छान तेल सुटेपर्यंत उरला सुरलेला जो काही ओलसरपणा असेल, मॉइश्चरपणा असेल तो सगळं सुकेपर्यंत परतून घेणार आहोत. जर तुमच्या मिक्सरला बारीक होत नसेल, जर तुम्ही पाणी वापरत असाल तर ही प्रोसेस तुम्हाला नक्की करायची आहे. असं केलं की यातला सगळा पाण्याचा अंश कमी होतो. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे खडा मसाला नसेल तर या स्टेजला तेलामध्ये मसाला परतत असताना चमचाभर गरम मसाला पावडर तुम्हाला यामध्ये वापरायची आहे, म्हणजे तुमचं काम अगदी सोपं होईल. हवं असेल तर अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये ॲड केली तरीसुद्धा चालू शकेल. तर साधारणतः एक 7 ते 8 मिनटं मोठ्या आणि मध्यम आचेवर आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. यातला सगळा ओलसरपणा कमी झालेला आहे आणि याला छान तेल सुटलेलं आहे. असं हे वाटण संपूर्ण थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अगदी कोणत्याही प्रकारच्या कडधान्याच्या उसळी असतील, रस्सा भाज्या असतील, डब्यासाठी सुक्या भाज्या असतील तयार करू शकता. रोजच्या डब्यासाठी फळभाज्या असतील त्यासुद्धा तयार करू शकता. एखाद्या दिवशी मिसळ खावीशी वाटली तर मिसळसुद्धा तयार करू शकता. अगदी 100-200पेक्षा जास्त भाज्यांची लज्जत वाढवणारा कांदा लसूण विरहित हा मसाला तुमचा तयार झालेला आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, हा मसाला नक्की वापरायचा कसा, यापासून सुक्या भाज्या, रस्सा भाज्या, मसाले भात कसा तयार करायचा, तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.